vaishnavi hagwane यांच्या मृत्यूसाठी जबाबदार असल्याचा आरोप असणारे rajendra hagawane आणि त्यांचा मुलगा सुशील अजूनही फरार आहेत. हगवणे यांच्या सुनेनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शवविच्छेदन अहवालात तिला मारहाण केल्याचं समोर येत आहे. आता हे पिता पुत्र कुठं लपले आहेत? पोलिसांनी त्यांना अटक करण्यासाठी काय केले? काय आहे अपडेट? rajendra hagawane आणि त्यांचा मोठा मुलगा सुशील हगवणे हे दोघे आता फरार आहेत. दोन्ही आरोपींना शोधण्यासाठी बावधन पोलिसांची दोन पथके परराज्यात गेल्याची माहिती समोर येते आहे. फरार आरोपी rajendra hagawane आणि त्यांचा मोठा मुलगा सुशील हगवणे हे कुठं लपून बसलेत? त्याचबरोबर हुंड्यात घेतलेले 51 तोळे सोने गहाण ठेवून त्या पैशाचं काय केलं याबाबत अटक असलेले सासू लता हगवणे, ननंद करिश्मा हगवणे आणि पती शशांक हगवणे या तीनही आरोपींच्या पोलीस कोठडीत 26 मे पर्यंत वाढ करण्यात आली असून बावधन पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. सुशील हगवणे हाच पीडित. दरम्यान सुशील हगवणे यांची पत्नी आणि या घरातील मोठी सून मयुरी हगवणे ही सुद्धा प्रसार माध्यमांसमोर आली आहे. सासू, दीर आणि ननंद हे आपल्या पतीला सुशील याला घालून पाडून बोलत असत, त्याला मारहाण करत असत असा आरोप केलाय. सुशील हगवणे हाच पीडित असल्याचा दावा तिनं केलाय. तिचे आणि सुशीलचा प्रेमविवाह झालाय, पण गेल्या 1.5 वर्षापासून ती हगवणेंच्या घरातच वेगळी राहत असल्याचं ती म्हणाली आहे. तर सासू, ननंद आणि दिरानं मारहाण केल्यानंतर ती तिच्या माहेरी आली. तिने या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे केले.